वाळवा तालुक्याचे युवा हृदय सम्राट पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसनहीर साखर कारखान्याचे विद्यमान संचालक, महाराष्ट्र राज्य धरण व प्रकल्पग्रस्त शेतकरी परिषदेचे उपाध्यक्ष, हुतात्मा दूध संघाचे विद्यमान चेअरमन माननीय श्री गौरवभाऊ नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठान वाळवा व श्री महालक्ष्मी शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड वाळवा.
गोटखिंडी येथील अमृतेश्वर देवाची यात्रा उत्साहात. गोटखिंडी तालुका वाळवा येथील अमृतेश्वर देवाची यात्रा उत्साहात संपन्न झाली. यात्रा गुरुवार दिनांक सात मार्च पासून सुरू झाली. शुक्रवारी यात्रेचा मुख्य दिवस महाशिवरात्री एकादशी होता. या कालावधीत मुख्य कीर्तन व दलिताचे कीर्तनसह तीन दिवस हर्षदबुवा जवळेकर पुणे यांचा कार्यक्रम झाला. तर शनिवारी बालकीर्तनकार विश्वंभर जोशी यांचे कीर्तन आकर्षक ठरले. हार्मोनियम साथ बाळासाहेब नाईक आष्टा व विभव वासुदेव जोशी यांनी केली, तर तबला साथ सचिन गुरव यांनी केली. गुरुवारपासून वाघ्या मुरळी, भेदिक भजन तसेच कीर्तन अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक अकरा रोजी पालखी सोहळा उत्साहात पार पडला. मंगळवार दिनांक बारा रोजी भव्य कुस्त्यांचे मैदान उत्साहात पार पडले. बुधवारी दिनांक तेरा रोजी कोल्हापूरच्या ललकार ऑर्केस्ट्रा झाला, तर शुक्रवार दिनांक पंधरा रोजी कुमारी कमलवनिता कराडकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. कार्यक्रमाचे संयोजन अमृतेश्वर यात्रा कमिटी अध्यक्ष दत्ताजीराव थोरात, सदस्य ए आर थोरात, संजय पाटील, प्रकाश पाटील, जालिंदर थोरात, दिलीप पाटील, नागनाथ थोरात, तानाजी पाटील, शंकर शिंगटे, सुनील थोरात व अभिजित थोरात यांनी केले.